नमस्कार, माझे नाव डॉक्टर महेंद्र अप्पाराव कोळेकर, तालुका पशुसंवर्धन अधिकारी, पशुसंवर्धन विभाग बार्शी. आज या ठिकाणी 21वी पशुगणना जी होत आहे त्याविषयी माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आहे. तर पूर्ण भारतामध्ये 21वी पशुगणना ही सुरू करण्यात आलेली आहे, जी 25 नोव्हेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. दर 5 वर्षांनी जनावरांची पशुगणना केली जाते. यामध्ये जनावरांच्या दृष्टीने जे काही आजार वगैरे होतात किंवा जे काही त्यासाठी योजना वगैरे द्यायच्या तर त्या सुलभ रीतीने देता याव्यात, त्यासाठी दर 5 वर्षांनी पशुगणना केली जाते. तर आपल्या बार्शी तालुक्यातही 25 नोव्हेंबर 2024 पासून पशुगणनाची सुरुवात झालेली आहे, जी 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत करण्यात येणार आहे. यासाठी 19 प्रगणक व 6 सुपरवायझरची नेमणूक करण्यात आलेली आहे. जे प्रगणक आपल्याच पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर असतील आणि त्यांना मी याद्वारे सर्व पशुपालक शेतकऱ्यांना आव्हान करतो की जेव्हा आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर तुमच्याकडे येतील तेव्हा पशुगणनेसाठी लागणारी जी माहिती आहे व्यवस्थितरित्या त्यांना सांगायची आहे, जेणेकरून पशुगणना ही व्यवस्थित होईल. ह्याद्वारे मी सर्वांना आवाहन करत आहे.